नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan. आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे गणपतीपुळ्याला. समोर तुम्हाला गेट बघून समजलं असणार की गणपतीपुळ्याचा परिसर आहे. तर आज आपण गणपतीपुळ्याचा परिसर बघणार आहोत. आपण आधी पण बघितलं आहे, पण जेव्हा केव्हा मी येतो गणपतीपुळ्यामध्ये तेव्हा नक्कीच एक नवीन व्हिडिओ बनवत असतो. त्याचप्रमाणे आता पण मी एक नवीन व्हिडिओ बनवतो आहे, त्यामुळे तुम्हाला गणपतीपुळ्याचा परिसर मित्रांनो पुन्हा एकदा नक्की बघता येणार आहे. माझ्यासोबत आहे शैलेश, माझा भाऊ, पाठीमागे आहे माझ्या. तर जाऊया मंदिराकडे. पहिला आपण दर्शन घेणार आहोत, त्यानंतर पुढे बीच आणि बाहेरून मंदिराचा जो परिसर आहे तो बघता येणार आहे. कारण तुम्हाला माहीत आहे मंदिराच्या आतमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ करता येणार नाही आहे. तर जाऊया पुढे आणि परिसर बघूया मित्रांनो मंदिराचा. मंडळी, तुम्ही बघताय दर्शनाची जी लाईन आहे त्या लाईनना जराही गर्दी नाही आहे. तर ज्या लाईन आहेत मंदिराच्या दर्शनाच्या त्या पूर्ण रिकामी आहेत. तर मी चाललो आहे आता मंदिराकडे.
झाली कुठे कोण करतोस आता?
मंडळी, दर्शनाला जाण्यापूर्वी इथे हात पाय स्वच्छ धुवून मगच दर्शनाला जायचं असतं आणि तशी सोय पण इथे केलेली आहे. इथे तुम्ही बघताय नळ लावले आहेत, तिथे हातपाय धुतोय मी. जेव्हा कधी तुम्ही पण याल तेव्हा नक्कीच इकडे हातपाय धुवून तुम्ही दर्शनाला जा. तर मंडळी, आपण जेव्हा हातपाय धुवून वगैरे मंदिराकडे जातो ज्या लाईनमधून, त्याच लाईनमध्ये मोठमोठे हॉल आहेत आणि त्यांच्या साईडला छोटे हॉल आहेत बंदवाले. त्याच्यामध्ये भोजनाची व्यवस्था असते. त्याचबरोबर आपला इतर प्रसाद लाडूचा वगैरे इथे मिळतो. देणगीचा पण इथे हे आहे, काउंटर आहे. सर्व सगळं लाईनमध्ये आहे. बरंच काय काय आहे इथे.
या इकडे जे काउंटर आहे त्या ठिकाणी आपण देणगी वगैरे देऊ शकतो. त्याचबरोबर आपला अभिषेक वगैरे करायचा असेल तर आपण इकडे आपलं नाव नोंदवू शकतो. तर मंडळी, मी आता मंदिराच्या एकदम जवळ आलो आहे आणि आता चालू आहे दर्शनाला आतमध्ये. इकडे आतमध्ये व्हिडिओ काढायला अलाव नाही, इकडे पाठीवरती सरळ सरळ लिहिले आहे बघा. तर मी आता आत चालू आहे, त्यामुळे आतला व्हिडिओ मी काढत नाही आहे. मंडळी, दर्शन घेऊन मी आता बाहेर आलो आहे. मस्त वीस पंचवीस मिनटं आतमध्ये दर्शन घेतल्यानंतर बसलो होतो, आता बाहेर आलो आहे. इकडे बघा एक छत बनवलं आहे गवताचं, खाली ते यज्ञ जसं करतात त्याप्रमाणे बनवले, सारवले शेणाने. नक्कीच काहीतरी कार्यक्रम असणार आहे, त्यासाठी त्याची तयारी क चालली असणार. तर आता मी जो बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या त्या ठिकाणी फिरतो आहे. ऊन खूप आहे, एक चार वाजलेत तरी पण खूप जोराचं ऊन लागतंय, वारा पण तितकाच आहे मित्रांनो. तर फिरूया आता बाहेर. या ठिकाणी बघा खूप दुकान आहेत, मंदिराच्या खालच्या साईडलाच आहे एकदम किनाऱ्याच्या बाजूला. बऱ्याच प्रकारची खेळणी आणि प्रसाद वगैरेची खूप अशी दुकाने इथे आपल्याला बघायला मिळतील. तुम्ही जेव्हा केव्हा याल तेव्हा नक्कीच इथे भेट द्या, आपल्याला बरंच काही इथे मिळून जाईल. तर हे झाल्यानंतर मी आता चाललो आहे बीचवरती. थोडा वेळ बीचवर थांबणार, कारण ऊन आहे त्यामुळे जास्त वेळ काय बीचवरती थांबणार नाही आहे. थोडंफार फिरणार आणि मग जाणार आहे घरी. तर आजचा जो छोटासा व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा भेटू अशाच एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
समजलंस काय? वळवले नाकवा ओ वळवले नाकवा.
हम्म. <laughs>